गेल्या काही वर्षांमध्ये पुणे, पिंपरी चिंचवड आणि परिसरातील नागरी वस्ती दिवसेंदिवस झपाट्याने वाढते. त्यामुळेच जसजशी लोकसंख्या वाढतीये त्याच पद्धतीनं पायाभूत सोयीसुविधांवर ताण वाढतोय. रस्ते वाहतुकीच्या मोठ्या समस्या काही भागांमध्ये निर्माण झाल्याचं आपण पाहतोच. त्यातच Hinjawadi I T park, Chakan M I D C या परिसरातील वाहतूक कोंडी, तळेगाव चाकण शिक्रापूर महामार्ग, प्रस्तावित नाशिक फाटा ते खेड हा एलिव्हेटेड कॉरिडॉर असे विविध प्रश्न मार्गी लागणं गरजेचं आहे. या संदर्भात नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील वाहतूक कोंडी आणि इतर समस्या सोडवण्यासाठी कोणकोणते महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहतात Mahaenews to the point. मित्रांनो, हिंजवडी I T park आणि चाकण, तळेगाव, म्हाळुंगे आणि त्या आजूबाजूचा औद्योगिक क्षेत्र या सर्व परिसरामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवणं, त्याचबरोबर पायाभूत सोयीसुविधा सक्षम व्हाव्यात यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आणि सर्वच संबंधित आस्थापनांमध्ये एकत्रित समन्वय राखण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच पी एम आर डी एला आता सिंगल पॉईंट कोऑर्डिनेटर म्हणून जबाबदारी देण्यात येईल, असे आदेश पुण्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिलेत. पुणे पिंपरी चिंचवडसह I T आणि इंडस्ट्रीयल कॉरिडॉर तसेच रेसिडेन्शियल कॉरिडॉरमधील एक एकूणच वाहतूक कोंडी आणि इतर अन्य प्रलंबित प्रश्न ते मार्गी लावण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय आयुक्त आणि संबंधित विभागांची नुकतीच बैठक पार पडली. यावेळी औद्योगिक संस्था, संघटना आणि चाकण असोसिएशनचे प्रतिनिधी असे उपस्थित होते. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासह आमदार महेश लांडगे हे देखील उपस्थित होते. अप्पर पोलीस आयुक्त, वाहतूक पोलीस उपायुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे, पिंपरी चिंचवडचे मुख्य अभियंता, P M R D A, P W D, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणजेच N H A I, N H P W D, Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच M S R D C, M S I D C आणि एम आय डी सी, त्यासोबतच भूमी अभिलेख, हवेली उपविभाग, तळेगाव, चाकण, आळंदी नगर परिषदा, देहू नगर पंचायतीचे संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते आणि त्यांनी आपापल्या विभागाकडून अपेक्षित असलेल्या उपाययोजनांचं सादरीकरण या बैठकीमध्ये केलं. तर यामध्ये प्रमुख निर्णय काही घेण्यात आले आणि त्या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आदेशही देण्यात आले. याच निर्णयांबद्दल जाणून घेऊया. पुणे आणि पिंपरी चिंचवड वाहतूक कोंडीतून मुक्त करण्यासाठी एकात्म समन्वयासाठी पी एम आर डी एला आता जबाबदारी देण्यात आली आहे. त्याचबरोबर भूसंपादनासाठी राज्य सरकारकडून निधीसाठी पाठपुरावा करण्यात येणार आहे. नाशिक फाटा ते चाकण या आठ लेनच्या महामार्गाच्या कामाला गती देण्याचे आदेश यामध्ये देण्यात आले आहेत.
तळेगाव चाकण शिक्रापूर या मार्गासाठी डेव्हलपमेंट प्लॅननुसार रस्त्याचे तीस मीटर रुंदीकरण करण्यात येणार आहे. एन एच ए आयकडून अतिरिक्त रुंदीकरणाचा प्रस्तावही यावेळी देण्यात आला. दोनशे पाच भूमिपुत्रांचे तात्काळ भूसंपादन करून त्यांना योग्य मोबदला देण्याचे आश्वासन देण्यात आले. चाकण चौकामध्ये तसेच आंबेठाण चौकातील इलेक्ट्रिकल पोल शिफ्टिंगचं काम येत्या तीस दिवसामध्ये पूर्ण करावेत असेही आदेश या बैठकीमध्ये देण्यात आले. तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता चार लेनचा करण्याचा प्रस्ताव असून त्याच्या भूसंपादनाच्या कामालाही गती देण्यात यावी असे आदेशही देण्यात आले. आठ दिवसात रस्त्यांवरील खड्डे भरायचं काम करणे, मोई ते निघोजे हा पंचेचाळीस मीटर रुंदीच्या रस्त्याचं काम सुरू करणे याबाबतही सूचना यावेळी संबंधितांना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर मोई ते चिखली रोड वाईडनिंग आणि पूल बांधणी काम सुरू करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मोशी चौक, आळंदी चौक, जय गणेश साम्राज्य चौक, आळंदी फाटा चौक, स्पायसर चौक, येळवडी चौक अशा विविध महत्त्वाच्या चौकांचं विस्तारीकरण करावं अशी मागणी चाकण असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली. रस्त्यावर थांबणाऱ्या मोठमोठ्या ट्रक्सवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. उलट दिशेने किंवा चुकीच्या ठिकाणी पार्किंग करणाऱ्या वाहनांवर, वाहन चालकांवर कडक कारवाईचे आदेशही यावेळी विभागीय आयुक्तांनी संबंधित वाहतूक पोलिसांना दिलेत. बहुळ व भंडारा डोंगरच्या पायथ्याशी असलेल्या गायरान जागांची जिल्हाधिकारी एम I D सीकडे ताबा देणार असून त्याचा वापर ट्रक टर्मिनससाठी होईल असा निर्णय यावेळी घेण्यात आला. चाकण व हिंजवडीसाठी स्वतंत्र समन्वय समिती तयार करण्यात येणार असून पुणे जिल्ह्यासाठी सारथीसारखीच मोबाईल ॲप यंत्रणा उभारली जाणार आहे. त्याचबरोबर आळंदी नगरपालिका हद्दीबाहेरील चऱ्होली पूल ते आळंदी रोड यांना जोडणारा अठरा मीटर रुंदीचा दोन किलोमीटर बाह्यवळण रस्ता आणि इंद्रायणी नदीवरील बारा मीटर रुंदीचा पूल पी एम आर डी एने विकसित करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपा महायुती सरकारच्या माध्यमातून Hinjawadi I T park, Chakan औद्योगिक क्षेत्र आणि पुणे पिंपरी चिंचवड शहरासह ग्रामीण भागाची कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीनं प्रशासनानं ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. त्यामुळं आगामी काळात वाहतूक कोंडी आणि समस्यामुक्त पुणे पिंपरी चिंचवड परिसर या संकल्पना निश्चितपणे यशस्वी होतील असा विश्वास वाटतो, अशी प्रतिक्रिया यावेळी आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली. पुणे नाशिक या महामार्गावरील वाहतूक समस्या दिवसेंदिवस वाढते. नाशिक फाटा ते खेड या भागातील रस्ता रुंदीकरणारा म्हणजेच एलिव्हेटेड कॉरिडॉरला चालना देण्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करण्याची आवश्यकता आहे.
एकंदरीतच या अनुषंगानं राज्य शासनाकडून भूसंपादनासाठी सुमारे सहाशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात येणार आहे. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे आणि त्यामुळेच याबाबत लवकरच निर्णय होईल अशी माहितीही भाजपा आमदार महेश लांडगे यांनी दिली. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीस वरील नाशिक फाटा ते खेड या दरम्यान आठ पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरचं मोठं काम हाती घेतलंय. त्यासाठी निविदाही काढण्यात आली आहे. मात्र भूसंपादनाअभावी निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. यासाठी शंभर टक्के भूसंपादन होणं आवश्यक आहे, त्याशिवाय काम सुरू करता येणार नाही अशी अट घालण्यात आली आहे. पण पुरेसा निधी उपलब्ध नसल्यामुळं भूसंपादनाचं काम रखडलंय. दरम्यान आमदार महेश लांडगे यांनी विधानसभा अधिवेशनामध्ये राज्य सरकारचं या महत्त्वपूर्ण मुद्द्याकडं एकूणच लक्ष वेधलं होतं. आपण सर्वांनी ते पाहिलं. पुणे पिंपरी चिंचवडसाठी अत्यंत आवश्यक असलेल्या या पुणे नाशिक महामार्गावरच्या कामासाठी भूसंपादन करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी वित्तीय सहाय्य म्हणजेच अर्थसहाय्य मिळावं याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडं आमदार लांडगे यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला होता. त्याला आता यश मिळताना दिसतंय. यावर बोलताना आमदार महेश लांडगे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकूणच भाजपा महायुती सरकार आणि पुणे पिंपरी चिंचवड वाहतूक कोंडी या सर्व प्रश्नाकडं भाजपा महायुती सरकार अत्यंत सकारात्मकपणे पाहत आहे आणि हीच सकारात्मक हीच सकारात्मक भूमिका घेऊन वाहतूक समस्यांबाबत राज्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याशी नुकतीच बैठक झाली. त्यानंतर विभागीय आयुक्तांकडं सविस्तर बैठक झाली. भूसंपादन निधीचा सुद्धा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. आता वाहतूक सक्षम होण्यास मदत होईल आणि पिंपरी चिंचवडकरांना एक प्रकारे मोठा दिलासा मिळेल असा विश्वास आमदार महेश लांडगे यांनी Mahaenews बोलताना व्यक्त केला. या आणि अशाच विविध महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपण पाहत राहा Mahaenews to the point. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.